नमस्कार, मी अजय भोईर. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज बोलणार आहे मराठी भाषेबद्दल, अर्थातच हिंदी भाषेचं मराठी भाषेवरती होणाऱ्या आक्रमणाबद्दल. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. खरं तर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला म्हणजे नेमकं काय झालं, तर त्या भाषेच्या संवर्धनासाठी केंद्र शासनाकडून एक ठराविक रक्कम दिली जाते आणि त्या रकमेतून भाषेचं संवर्धन कसं करता येईल ह्यासाठी उपक्रम राबवले जातात. म्हणजे मला सांगायचं हे आहे की एका बाजूला सरकार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देतो, तर दुसऱ्या बाजूला हिंदीची सक्ती महाराष्ट्रात करते. हिंदी भाषेची सक्ती विद्यार्थ्यांवरती लादली जाते. म्हणजे हिंदी भाषा ही सक्तीची करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे एका बाजूला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन आनंदोत्सव साजरा केला जातो, तर लगेचच मराठी भाषेच्या वरती हिंदी भाषेची सक्ती करून मराठी भाषेची गळाचीप केली जाते. म्हणजे कुठंतरी ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आपण मराठी आहोत म्हणून मराठी भाषेसाठी एकत्र आलं पाहिजे. खर तर मराठीचा वारसा आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीपासून तुकारामांच्या गाथेपर्यंत इथल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मातीतून, दगडाच्या कणाकणातून, इथल्या झाडापाळांच्या फुलामध्ये मराठी आहे, तर जात्यावरती दळण दळणाऱ्या ओवीमध्ये मराठी आहे. आईची भाकरी मराठी बोलल्याशिवाय तोंडात आमच्या जात नाही, कारण मराठी ही आमची फक्त भाषा नाही, तर मराठी हे आमचं जगणं आहे. आणि मग मराठी ही आमची माय असं मानतो की जगाच्या पाठीवरती एकच अशी भाषा आहे ज्या भाषेला माय असं संबोधलं जातं. आईचा दर्जा ज्या भाषेला दिलाय ती भाषा म्हणजे मराठी आहे. आणि ह्या मराठीवरती जर पहिलीपासून हिंदी या भाषेची सक्ती करण्याचा प्रयत्न करत असाल तर इथल्या मराठी भाषिकांनी आता भाषिकांनी जागं झालं पाहिजे, कारण हे मराठी भाषेवरती झालेलं परकीय आक्रमणच आहे असं मला वाटतं आणि हे आता आपण थांबवलं पाहिजे.
म्हणजे मराठीचा वारसा जपणारी माणसं आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहिली तर एक फळी आमच्या समाज सुधारकांची आहे, विचारवंतांची आहे, साहित्याची आहे, कलेची आहे, सांस्कृतिक वारसा या भाषेला आहे. म्हणजे जिथून प्रबोधनकार ठाकरे असतील, प्र के अत्रे असतील, ग दी माडगुलकर असतील, वि वा शिरवाडकर असतील, अशा भल्या भल्या साहित्यिक कलावंतांनी जपलेली ही मराठी भाषा आणि म्हणून ती आम्हाला आई समान वाटते आणि ती जगली पाहिजे. पहिलीपासूनच जर का सक्ती करण्याचा हा केंद्र शासनाचा निर्णय जर का आपल्या राज्यात राबवण्याचा प्रयत्न केला जातो, मग इतर राज्यांमध्ये ह्यावरती का बोललं जात नाही? म्हणजे मला खरंच खूप भारी वाटतं, तमिळनाडूमध्ये हा प्रयत्न केला जातो आणि तिथं असणारे कलावंत असतील, विचारवंत असतील, लेखक असतील, साहित्यिक असतील, ही माणसं तडाडून जागे होतात आणि हिंदीला सक्ती करण्यासाठी विरोध करतात. पण महाराष्ट्रात असं चित्र फार दिसत नाही. काही मोजकीच माणसं त्या मराठी भाषेसाठी लढताना दिसतात. मला अभिमान वाटतं की मराठी भाषेची अस्मिता जपण्यासाठी राजसाहेब ठाकरे जर का लढत असतील तर ही महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण सुद्धा आता ह्या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे, कारण मराठी आमची मायबोली आहे आणि ही जगवायची असेल तर ह्याकडे आपण लक्ष दिला पाहिजे. अलीकडं म्हटलं जातं की हिंदी राष्ट्रभाषा आहे म्हणून ती सक्तीची केली जातं असंही काही लोक सांगतात. पण मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय पक्षी तुम्ही ऐकला असेल, प्राणी ऐकला असेल, पाहिला असेल, पण राष्ट्राची राष्ट्रीय भाषा हिंदी ही अजून अधिकृतरित्या कोणतीही भाषा ठरलेली नाहीये. भारतीय घटनेनुसार तीनशे चव्वेचाळीस एक मधून जर का आपण काही कलम अभ्यासली तर काही नमूद केलेल्या गोष्टी आहेत. मग भारताच्या प्रादेशिक भाषांमध्ये अधिकृतरित्या प्रादेशिक केलेल्या भाषा आहेत, त्या भाषांमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे. भारतामध्ये साधारणतः पंधरा हजार पाचशे एकोणनव्वद भाषा बोलल्या जातात, बोली भाषा, तर त्यामध्ये बावीस ह्या प्रादेशिक भाषा आहेत. आणि हिंदी ह्या भाषेचा आपण जर का विचार केला तर हिंदी ही फक्त आणि फक्त केंद्रात, म्हणजे ज्या केंद्राच्या उलाढाली आहेत, केंद्र शासनाचं जे काय व्यवहार आहे त्यासाठी फक्त केंद्र शासनाची भाषा म्हणून केंद्रात त्याचा वापर केला जातो. ती प्राथमिक भाषा हिंदी आहे आणि त्यानंतर इंग्रजी भाषेचा समावेश केलेला आहे. पण राष्ट्रीय भाषा हिंदी म्हणून अजून तरी कुठं अधिकृतरित्या भारतानं केलेलं नाहीये. म्हणून ही गोष्ट आपण इथंच स्पष्ट केली पाहिजे की राष्ट्रीय भाषा हिंदी नाही.
मग मराठी भाषेचा अभिमान आहे, आम्हाला हिंदी पहिलीपासून सक्तीची नको, याचा अर्थ आम्ही हिंदी भाषेचा द्वेष करतोय का? तर त्याचं उत्तर नाही आहे. आम्ही मराठी भाषेचा अभिमान बाळगतो, तसंच हिंदी भाषेचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे, पण मराठी आमची भाषा आहे आणि आमच्या प्रांतामध्ये आमची भाषा वापरण्याचा, ती निवडण्याचा, ती शिकण्याचा हा आमचा प्राथमिक अधिकार आहे. आणि त्यासाठी आत्ता आम्ही हिंदी सक्तीची न करण्यासाठी ठामपणे उभे आहोत. आणि मला वाटतं की ह्या चळवळीमध्ये, ह्या आव्हानात्मक आंदोलनामध्ये प्रत्येक मराठी भाषिकांनी जागा झालं पाहिजे, बोललं पाहिजे. खरं तर मला खंत वाटते की काही कलावंतांनी ह्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, कारण ज्या प्रेक्षकांचं, मराठी प्रेक्षकांचं प्रेम घेऊन आपण आपली रोजीरोटी चालवत आहात, किंबहुना आपण ते काम करता म्हणून होत असेल, पण त्यासाठी मराठी भाषिक म्हणून, मराठी भाषेचा आदर म्हणून आपणही यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये काही क्रीडा क्षेत्रातील व्यक्ती असतील, काही कलावंत असतील, काही साहित्यिक असतील, काही कवी असतील, काही विचारवंत असतील, काही पत्रकार असतील, तर ह्या सगळ्याच लोकांनी मराठी भाषेसाठी आता एकत्र येणं गरजेचं आहे. नाहीतर हिंदी सक्तीची झाली तर मित्रांनो, येत्या काळात मराठी भाषा जिवंत राहील का ह्यावरती आपल्याला बोलावं लागेल. म्हणून आपली भाषा टिकवायची असेल तर आपण मराठी भाषेसाठी बोललं पाहिजे. ज्या पद्धतीनं तिचा आपण आदर करतोय त्या पद्धतीनं ती भाषा टिकवण्यासाठी आता आपण लढलं पाहिजे. म्हणजे एका बाजूला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, तीच मराठी भाषा, त्याच मराठी भाषेला कुठेतरी दाबण्याचा शासनाकडून किंवा सरकारकडून प्रयत्न केला जातोय आणि त्यासाठी आता आपण बोललं पाहिजे, त्यावरती चर्चा केली पाहिजे. कारण शैक्षणिक धोरणांमध्ये सुधारणा करायची असेल तर हिंदी सक्तीची न करता आणखी काही मुद्दे आहेत. म्हणजे तुम्ही गावांमध्ये जा, त्या शाळांमध्ये जा, तर एक एक शिक्षक पाच पाच विषय शाळेमध्ये शिकवताना तुम्हाला दिसतील. काही शाळांमध्ये बाथरूमची व्यवस्था नाहीये, काही शाळांमध्ये शौचालय नाहीयेत, तर काही शाळांच्या इमारती ढासळलेल्या आहेत. ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि मी तर म्हणतो की एक शिक्षक पाच सहा विषय शिकवतोय, त्याही पेक्षा काही गावांमध्ये अशाही शाळा आहेत शासनाच्या की त्या शाळांमध्ये एक शिक्षक एक दोन विषय शिकवत नाहीत, तर पाच सहा एकत्र एक शिक्षक वर्ग शिकवत आहेत. म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असे चार चार वर्ग एकच शिक्षक शिकवत आहेत. मग मला वाटतं आपण तिसरी भाषा ही हिंदीकडं निवडण्याचा जो सक्तीचा प्रकार चालू आहे त्याकडं फारसं लक्ष न देता मराठीचं संवर्धन कसं करता येईल, कारण आम्हाला आमची प्राथमिक जी भाषा आहे, जी आमची मातृभाषा आहे, किमान पहिली ते चौथी पर्यंत ती आम्हाला शिकू द्या, त्यानंतर आम्ही त्याही भाषेचा स्वीकार करू. कारण आम्ही मराठी भाषेचा ज्या पद्धतीनं अभिमान बाळगतो तसा हिंदीचाही आम्हाला द्वेष नाही. नंतर आम्ही तीही भाषा शिकण्याचा प्रयत्न करू, पण सध्या आम्हाला आमची भाषा शिकू द्या. ह्यासाठी मराठी भाषिकांनी आता एकत्र यावं. मराठी भाषा टिकवायची असेल तर महाराष्ट्राने एकजूट व्हावं, हीच विनंती. लढूया आपल्या मराठी भाषेसाठी. धन्यवाद.